tuhiremazamitwa मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर होते असे की ईश्वरी राकेशसोबत लग्न करायला तयार होते. ही गोष्ट अर्णवला समजताच तो खूप चिडतो. तो कसलाही विचार न करता लावण्यासोबत लग्न करायला होकार देतो. आणि त्यात अजून मोठा ट्विस्ट म्हणजे ज्या दिवशी राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा असतो त्याच दिवशी अर्णवही लावण्यासोबत साखरपुडा करण्याचे ठरवतो. पण त्यांनी हा निर्णय स्वतःच्या मर्जीविरुद्ध घेतला होता. त्याचा त्यालाही खूपच त्रास होत होता. पण आता अर्णवला ईश्वरी नेमकी कोणासोबत लग्न करते, हा राकेश कोण आहे हे प्रश्न सारखे त्याच्या मनामध्ये येत होते आणि त्याने त्याचा शोध घ्यायचा ठरवला. अर्णवने त्याची खबरी कामाला लावून राकेशची पूर्ण कुंडली काढायला लावली. तर इकडे ईश्वरीच्या मनात खूपच घालमेल सुरू होती. ती जरी राकेशसोबत लग्न करायला तयार होती तरी तिच्या मनातून मात्र अर्णवचे विचार जात नव्हते. ती राकेशचा विचार करून जितकी खुश होत नव्हती जितकी ती अर्णवसोबतच्या आठवणी आठवून खुश होत होती. आता तर तिलाही समजत नव्हतं की तिला नेमकं कोण हवं आहे. त्यातच आता साखरपुडा उद्यावर आलेला असतो. अर्णवही हताश झालेला असतो. अजूनही राकेशबद्दल काहीही माहिती मिळाली नव्हती. तर आता दुसऱ्या दिवशी साखरपुड्यासाठी अर्णव आणि लावण्या हे तयार होऊन आलेले असतात. साखरपुडा चालू असतो. अर्णव लावण्याला अंगठी घालणार तोच अर्णवला त्याच्या खबरीचा मेसेज येतो. तेव्हा राकेशचा फोटो बघताच अर्णवला धक्का बसतो की राकेश दुसरा तिसरा कोणी नसून त्याच्या ताईचा नवरा राजेशच आहे. हे समजताच तो इकडे साखरपुडा मोडून रागातच ईश्वरीच्या घरी जातो. तिथेही ईश्वरीचा आणि राकेशचा साखरपुडा चालू असतो. राकेश ईश्वरीच्या हातात अंगठी घालणारच तोच अर्णव तिथे जाऊन जोरात म्हणतो, थांबा. तेव्हा राकेश अर्णवला तिथे बघताच खूपच घाबरून जातो. अर्णव राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर आणि तिच्या घरच्यांसमोर उघडा करतो. राकेशचा खरा चेहरा समजताच ईश्वरी अंगठी राकेशच्या तोंडावर फेकून मारते. त्या क्षणी साखरपुडा आणि लग्न मोडून टाकते. तर अखेर ही अर्णव आणि ईश्वरी दोघांचाही साखरपुडा मोडतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट पाहायला आवडेल का? तुम्हाला अर्णव आणि ईश्वरीची जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.